तर संपूर्ण राज्यभरामध्ये सुरू असलेल्या वाहतूकदारांच्या संपाला काही ठिकाणी तुरळक प्रतिसाद मिळतोय. गोंदियामध्ये पेट्रोल पंपावरती वाहनांच्या रांगा लागल्याचंही पाहायला मिळालं. आज सकाळपासून देखील पेट्रोल पंपावर वाहन चालकांची गर्दी पाहायला मिळाली. तर जिल्ह्यामध्ये दहाच्या वर पेट्रोल पंपांवर पेट्रोलचा साठा उपलब्ध नसल्यानं बंद ठेवण्यात आलेले आहेत. आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी देवेंद्र रहांगडाले यांनी.
केंद्र सरकारच्या हिट अँड रन या कायद्याच्या काही अटींच्या विरोधामध्ये ट्रक चालकांनी संपूर्ण देशभरामध्ये संप पुकारलेला आहे. याचा फटका आता गोंदिया जिल्ह्याला देखील बसला आहे. आपण बघू शकता माझ्या मागे की पेट्रोल पंपावर वाहनाच्या लांबच लांब अशा रांगा लागलेल्या आहेत. बाहेरून कोणतेही वाहन जिल्ह्यात येत नसल्याने तसेच वाहतुकीचे सर्व साधन बंद असल्याने या ठिकाणी पेट्रोल देखील गोंदिया जिल्ह्यामध्ये येत नाही आणि याचाच फटका आता बसला असून पेट्रोल मिळविण्याकरिता नागरिकांची धावपळ सुरू आहे. प्रत्येक रे पेट्रोल पंपच्या बाजू बाजू पेट्रोल पंपमध्ये जर आपण बघितला तर मोठ्या प्रमाणात रांगा देखील या ठिकाणी लागल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. Devendra Rahangdale, ABP Majha, Gondia.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.